नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत मुलांच्या पहिल्या शाळेच्या दिवसाची पहिली टिफिन. तर मुलं जेव्हा पहिल्या दिवशी शाळेला जातात, म्हणजे लहान असो किंवा मोठे असो, पहिला दिवस पहिल्या वर्षाचा हा नवीनच असतो. तर मस्तपैकी चमचमीत आणि त्यांना आवडेल असं हे मसाला सेवई आपण करणार आहोत. मुलांना लहान असो किंवा मोठे असो, नूडल्स, मॅगी हे प्रचंड आवडतं. तर त्याचाच एक हेल्दी प्रकार मसाला सेवई आपण करत आहोत. शेवाळ्या घेतलेल्या आहेत आपल्या रेग्युलर अनरोस्टेड आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही भाजलेले शेवाळे घेऊ शकता, तर अनरोस्टेड घेतलेले आहेत. इथं भाजीचं प्रमाण आहे, एक मध्यम आकाराचा कांदा लांब लांब कापून घेतलेला आहे, टमॅटोसुद्धा लांब कापायचा आहे, गाजर आणि कॅप्सिकम बारीक कापून घेतला आहे चॉपरमध्ये आणि अर्धा वाटी मक्याचे दाणे घेतले आहेत. मक्का नसेल तर तुम्ही हिरवे मटरसुद्धा घेऊ शकता. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आणि आलं लसूण पेस्ट किंवा ठेचा तुम्हीसुद्धा वापरू शकता. आलं लसूण पेस्ट अगदी पाव चमचा घेतलेला आहे. आवडीनुसार स्किपसुद्धा केलं तरी चालेल, अगदी लहान असेल तर स्किप करा, आवडत असेल तर नक्कीच ॲड करा. इथं सुके मसाले हळद पाव चमचा, लाल तिखट आणि गरम मसाला पाव चमचा. कढई मस्तपैकी धुवून स्वच्छ धुवून घ्यायची आणि छान तापली की मग त्याच्यात टाकायचे आपले मसाला सेवई करण्यासाठी शेवाळ्या, म्हणजे आपल्या अनरोस्टेड जे शेव असतात ती. तुमच्याकडे भाजलेले शेवाळे असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. बस एक टाळा द्यायचा आहे, कारण की पावसाळा चालू झालेला आहे, थोडे नरम झाले असतील किंवा काय तर त्या क्रिस्पी होतील आणि छान फुलून येतील. ह्याच्यामध्ये मी कुठेही तेल किंवा तुपाचा वापर नाही केला. ड्राय रोस्ट करायचा आहे, जसं आपण रवा भाजून ठेवतो, किंवा ही स्टेप तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा करू शकता किंवा एक आठवडाभर आधीसुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. जसं आपण रवा भाजून ठेवतो ना नेहमी उपम्यासाठी किंवा शिऱ्यासाठी, तसं तुम्ही सेवसुद्धा भाजून ठेवू शकता ड्राय रोस्ट करून. ते छानपैकी ड्राय रोस्ट करून घ्यायची, सतत स्टर करत भाजायची, कारण की खूप डेलिकेट असतात शेवाळ्या, त्यामुळे पटकन लागू शकतात. स्लो गॅसवरती मी भाजत आहे, सतत स्टर करत. हलकासा कलर ह्याचा बदलला, तांबूस कलर आला की लगेच आपण आता याला ताटात थंड करायला घेऊया. ताटात काढलेलं आहे मी, छान थंड होऊ द्यायचं. आता तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, असा मस्तपैकी ब्राऊन कलर झालेला आहे की लगेच आपण काढला आणि ताटामध्ये थंड करायला ठेवते. आता त्याच कढईमध्ये किंवा त्याच पॅनमध्ये टाकायचं 2 चमचे तेल. मी इथं तेल थोडं प्रमाण कमीच घेतलेलं आहे, कारण की आपल्याला अगदी ऑइली नाही करायचं. आता ह्याच्यावरती टाकलं तेल गरम झाल्यावरती फ्रेश कढीपत्ता, 8-10 कढीपत्ते बारीक आहेत, घरचे आहेत त्यामुळे बारीक दिसतात. मग छान कढीपत्ता फुलला की टाकले अर्धा चमचा जिरे. ह्या शेवाळ्यामध्ये मोहरी नाही जात किंवा जिरेसुद्धा नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालेल. जिरे छान फुलून आले की लगेच टाकलं आपला लांब लांब कापलेला कांदा. इथं मी काही कांदा लांबसुद्धा कापला आणि काही बारीकसुद्धा कापला, बारीकच कापत होते. म्हटलं चला बारीक कशाला, लांब कांद्यानेसुद्धा छान फ्लेवर येईल. आणि लगेच त्याच्यासोबतच टाकली कांद्याची बहीण म्हणजे हिरवी मिरची. हिरवी मिरची तुमचे मुलं नसेल खात तर स्किप केलं तरी चालेल, आवडतं आहे त्यामुळे मी इथं 2 टाकलेले आहेत.
बऱ्या 8-10 वर्षाचे मुलं असतील तर ते काढू शकतात, त्यामुळे तुम्ही ॲड करू शकता. बट अगदी लहान मुलं आहेत तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप करा. बट माझं असं म्हणणं आहे की मुलांना आपण लहानपणापासूनच शिकवायला हवं की तिखट खायला हवं आणि म्हणजे प्रत्येक चव त्यांना अनुभव असायला हवी, नाही का? म्हणजे कांदा नाही खात किंवा टमॅटो नाही खात किंवा हिरव्या मिरच्या नाही खात तर मुलं काढून टाकतात त्या गोष्टी. ते आपल्याला थोडी त्यांना सवय करून द्यायला हवी, थोडं थोडं म्हणजे एक रुटीन त्यांचं. तर आता लगेच टाकलं आपण आलं लसूण पेस्ट, मिरच्या आणि कांदा फ्राय झाल्यावर मग टाकला कॉर्न आणि कॉर्न थोडा परतून आला. प्रत्येक भाजी तुम्ही एक एक दोन दोन सेकंडसाठी परतून घ्यायची, जस्ट जास्त नाही. मग टाकलं आपलं गाजर, जो आपण बारीक कापून घेतलेला आहे चॉपरमध्ये. कॅप्सिकम आणि जे गाजर आहे ते मी चॉपरमध्ये कापलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हातानेसुद्धा कापू शकता किंवा एकत्रसुद्धा कापू शकता. बस कांदा टमॅटो वेगळा कापायचा आणि कॉर्न कापायचे नाही. आता हे तर कांदा आणि टमॅटोसुद्धा मी लांब लांब कापलेलं तुम्ही बघू शकता, कारण की छान त्याचं एक असं म्हणजे सगळ्या भाज्या बारीक नाही वाटत ना, नाही तर सगळ्याच कसं अगदी बारीक वाटतात कोशिंबीरसारख्या. त्यामुळे कांदा आणि टमॅटो मी लांब लांब कापलेला आहे. छान परतून आलं की टमॅटो गाळ होण्यासाठी मीठ लागतं, तर जे काय आपल्याला मीठ नेसेसरी आहे ह्या मसाला सेवईमध्ये तितकं मी मीठ टाकलं, म्हणजे अर्धा चमचा. आता कमी जास्त म्हणजे कमी झालं तर तुम्ही वाढवू शकता, पण जास्त झालं तर काढू नाही शकत, त्यामुळे केअरफुली मीठ टाका. आणि छान हे मिठामध्ये सुद्धा सगळ्या भाज्या सोते केल्या, परतल्या की लगेच टाकले आपले भाजलेले शेवळ्या म्हणजे सेव. <laughs> बऱ्याचशा जागी त्याला शेवाळ्या पण म्हणतात, शेव पण म्हणतात, तर जे काही तुम्ही म्हणत असाल, वर्मसेली पण म्हणतात. तर हे बघा छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे एकत्र करायचं, छान मसाला कोट होऊ द्यायचा. मीठ मसाला, मसाला तर आपण जास्त काय टाकला नाही आहे, भाज्या छान असं कोट होऊ द्यायचं आणि तेलाचं एक कोटिंग घेऊ द्यायचं. त्याच्यानंतर टाकलं मस्तपैकी उकळलेलं पाणी. एका बाजूच्या बर्नरवरती मी पाणी बॉईल करायला ठेवलेलं. पाणी कितपर्यंत टाकायचं ह्याला प्रमाण मी नाही घेतलेलं, कारण की जितकं शेवाळ्या डुबतील तितकं पाणी घ्यायचं आहे. हे बघा फ्लोटिंग होत आहे पाणीवरती, बस झालं. साधारण असेल एक पाऊण ग्लास, अर्ध्या ग्लासच्या वरती. तर छान ह्याला उकळी येऊ द्यायची. त्यावर मी घेत आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर घेते 1 मिनटात आणि उकळी आली की लगेच मी ठेवलं झाकण आणि अगदी 2 मिनटासाठी झाकण राहू द्यायचं आहे. 2 मिनटानंतर मी गॅस स्लो केलेला आहे, म्हणजे 2 मिनटातच. आणि आता इथं सुके मसाले काढले 2 मिनटातच. हळद, गरम मसाला पावडर घेतल्याचे म्हणजे काळे मिरे पावडरसुद्धा घेऊ शकता आणि अर्धा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घेतलं जस्ट फॉर कलर. तर हे बघा, किंवा तुम्ही नॉर्मल लाल तिखटसुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. गरम मसाला नसेल आवडत तर जो कोणता फ्लेवर आवडत असेल, चिकन मसाला, किचन किंग मसाला, मॅगी मसाला, जो कोणता फ्लेवर मुलांना आवडत असेल तो तुम्ही ॲड करू शकता. किंवा हे सगळं न टाकता तुम्ही शेजवान सॉससुद्धा ॲड करू शकता. बट थोडं हेल्दी म्हटलं त्यामुळे मी हळद, लाल तिखट आणि आपलं गरम मसाला घेतलेला आहे. लगेच ते टॉस केल्यावरती झाकण उघडून ते टॉस करून घ्यायचं मसाले. आणि तुम्ही बघू शकता आपली जी सेवई आहे त्याच्यातलं पाणी मस्तपैकी ड्राय झालेलं आहे आणि मॉइश आहे. असं अगदी सुक्कर झालं असं नाही की अगदी करपेल असंही नाही. मसाले मिक्स केले, कोथिंबीर मिक्स केली, त्याच्यानंतर टाकलं 1 चमचा तूप.
मिक्स केलं आणि झाकण ठेवलं अगदी 2 मिनटासाठी. अगदी मोजून ही तुमची जी रेसिपी आहे किंवा टिफिन आहे 12 मिनटाच्या आत बंद होतो गॅस, हे मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि हे बघा किती मस्त मोकळी झालेली आणि अगदी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, अगदी चिकट नाही किंवा अगदीच अशी ड्राय नाही झाली, फडफडीत पण नाही झाली, मॉइश्चर पण आहे आणि अगदीच छान जसं आपण हाका नूडल्स खातो अगदी त्याच प्रकार आहे हा. मुलांना आवडीने मुलं टिफिन संपून येतील आणि एन्जॉय नक्कीच करतील, बोर होणार नाही. पहिला टिफिन वर्षाचा बोर अजिबात नाही होणार. तर नक्की ह्या प्रकारचे तुम्ही टिफिन करून द्या, त्यांना खूप आवडेल आणि आवडीने संपून येतील. तर आवडला असेल ही आजची फर्स्ट टिफिन रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.